नमस्कार मित्रांनो, माझं नाव ज्ञानेश्वरी राजेंद्र कदम, NTC leader Rajendra Kadam sir यांच्या टीममधून मी फलटणमधून काम करते आणि आज आपण आलेलो आहोत सोमंथळी या गावामध्ये. ज्या शेतकऱ्यांना आपण आपले इंडिया ग्रो ब्रँडचे प्रोडक्ट दिलेले आहेत, त्याचा रिझल्ट कसा आलेला आहे ते त्यांच्या तोंडून ऐकूयात. नमस्कार काका, तुमचं नाव काय?
दत्तात्रय जाधव.
येस, दत्तात्रय जाधव असं या शेतकऱ्यांचं नाव आहे. आपण इंडिया ग्रो ब्रँडचे जे प्रोडक्ट यूज केलेले आहेत, कोणतं प्रोडक्ट वापरलं तुम्ही?
त्याचं नाव काय?
भूअस्त्र.
हा, भूस्त्र.
ओके, भूअस्त्र नावाचं आपण इंडिया ग्रो ब्रँडचं जैविक खत दिलेलं आहे. आता हे भूअस्त्र तुम्ही कशासाठी वापरलं सर?
खोडकी लागल्यामुळे वापरलं.
ओके, बघा, त्यांच्या ऊसाला जे आहे खोडकिडा लागलेला होता म्हणून आपल्या इंडिया ग्रो ब्रँडचं भूअस्त्र हे जैविक खत वापरलेलं आहे. त्याचा रिझल्ट कसा वाटतो तुम्हाला?
चांगला रिझल्ट आहे.
ओके, खोडकिडा पूर्ण बघा, खोडकिडा जो लागलेला होता ऊसाला, ऊस या पिकासाठी लागलेला खोडकिडा पूर्णपणे आटोक्यात आलेला आहे.
गेला.
त्याचबरोबर ऊसामध्ये तुम्ही अजून अंतर्गत कोणती पिकं घेतली छोटी छोटी?
मेथी घेतली होती, शापू घेतलेली.
ओके, अजून काय काय घेतलं?
कोथिंबीर होती.
हो, बरं, त्याच्यावरती तुम्हाला रिझल्ट कसा वाटतोय?
नाही, चांगला रिझल्ट आहे.
ओके, बघा, ऊसामध्ये त्यांनी छोटी छोटी जी तरकारीमध्ये असणारी मेथी, कोथिंबीर अशी जी पिकं घेतलेली आहेत त्याला सुद्धा खूप छान रिझल्ट आलेला आहे. आणि हे जैविक खत तुम्हाला कुणाच्या माध्यमातून भेटलं सर?
आनंद जाधव सरांच्या मार्फत.
ओके, आनंद जाधव सरांच्या मार्फत या शेतकऱ्यांना आपण आपली जैविक खतं दिलेले आहेत आणि अशीच खूप सुंदर असे रिझल्ट आपल्या प्रोडक्टचे आहेत.